शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Mukund sabale आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, जे आपण ऊस पिकाचं नियोजन करत असतोय आणि त्यामधून जे आपल्याला उत्पादकता मिळत असते म्हणजेच टनेज मिळत असते ते आपल्याला कमी मिळत आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकरी रासायनिक खतांचं व्यवस्थापन करतात, फवारणीचं नियोजन करतात. ह्याच्यामधून ज्या वेळेला पिकाचं हार्वेस्टिंग होतंय अशा वेळेला आपल्याकडचं टनेज हे कमी येताना दिसत आहे. काही याची प्रमुख कारणं मी सांगतोय, याच्या पाठीमागं काय कारणं आहेत आणि आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थापनामध्ये काय काय बदल करायचे आहेत त्या संदर्भामध्ये आजच्या ह्या एपिसोडच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय. बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडे उत्पादन कमी येण्याच्या पाठीमागची मूळ कारणं आहेत निसर्ग. बऱ्याच मोठ्या प्रमाणात ज्या वेळेला पर्जन्यमान होत असतंय, पर्जन्यमान पाऊस हा जवळपास 2000 मिलीमीटर पासून जवळपास 3,500-4,000 मिलीमीटर पर्यंत पाऊस पडतोय. अशा क्षेत्रामधून आपल्याला टनेज हे कमी मिळत आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, तर साधारण जून महिन्यामध्ये पाऊस आपल्याकडे येत असतोय आणि जून महिन्यापासून तो सर्वसाधारण सप्टेंबर ऑक्टोबर अखेरपर्यंत सुद्धा पाऊस पडताना दिसतोय. आणि त्या रानामधून किंवा त्या जमिनीमधून ज्या ज्या वेळेला पर्जन्यमान जास्त होत आहे त्या त्या वेळेला त्या प्लॉटमधून पाणी बाहेर जात आहे. त्यामधून जी ही अन्नद्रव्ये दिलेली असतात ती अन्नद्रव्ये मोठ्या प्रमाणात लीच आउट होऊन गेल्याच्यामुळं, लीच आउट होऊन म्हणजे जसं पर्जन्यमान जास्त झालं की त्या रानातून जे पाणी पावसाचं येतंय ते बाहेर ज्यावेळी जातंय त्यावेळेला मोठ्या प्रमाणात जमिनीतील क्षार घेऊन जातंय, म्हणजेच जे मिनरल्स व्हॅल्यू आपण दिलेली आहे ती पाण्याबरोबर वाहून जाते. आणि त्याचा परिणाम काय होतोय, जेही आपलं मुख्य पीक आहे त्याचं अन्नद्रव्य जे आहे ते कमी प्रमाणात मिळत आहे आणि कमी प्रमाणात मिळत असल्यामुळं त्या पिकाची रिक्वायरमेंट जास्त असते तरी सुद्धा ते अन्नद्रव्य बाहेर रानातून बाहेर गेल्यामुळं ते अन्नद्रव्य पिकाला घेता येत नाही आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादकतेवरती होत आहे. हे एक मुख्य कारण आहे. आणि त्याचबरोबर जे आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन करतोय, मग ते ठिबकच्या माध्यमातून असेल किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून असेल. पाटपाण्याचा शेतकरी काय करतोय की जवळपास एक जून अखेरपर्यंत त्याला एक रासायनिक खतांचा बेस म्हणजे मिरगी डोस असेल किंवा पावसाळी डोस म्हणून जो डोस आपण देत असतोय तो अगदी जून अखेरपर्यंत देतोय आणि त्याच्यानंतर त्या जमिनीमध्ये त्याला आतमध्ये एकतर जाता येत नसेल किंवा पर्जन्यमान जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी त्या रासायनिक खतांचे त्याला व्यवस्थापन करता येत नसेल म्हणून तो तिथं थांबतोय.
पण ज्या ठिकाणी ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून फर्टिगेशन केलं जातंय, पाणी दिले जातंय, त्या शेतकऱ्याकडं थोडंसं जुलै महिना असेल किंवा ऑगस्ट महिना असेल ह्यामध्ये थोडंसं व्यवस्थापन हे केलं जातंय. ते रासायनिक खतांच्या मध्ये जे व्यवस्थापन केलं जातंय त्यामध्ये वॉटर सोल्युबल जी fertilizer असतात त्याचं व्यवस्थापन त्यामध्ये केलं जातंय. त्यामध्ये कोणकोणती खतं वापरली जातात, एकतर अमोनियम सल्फेट वापरला जातोय, त्याचबरोबर पोटॅशियम सोनाईट असेल किंवा सल्फेट ऑफ पोटॅश असेल, अशा पद्धतीची अन्नद्रव्य आपण ही नंतरच्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला आपल्याकडे कांडी सर्वसाधारण एक 8 ते 10 कांडी असतोय, 5 ते 6 कांडीचा ऊस असतोय, अशा दरम्यान आपण जून जुलै महिन्यामध्ये ह्या खतांचं व्यवस्थापन करत असतोय. तर ती अन्नद्रव्य सुद्धा ज्या वेळेला पर्जन्यमान मोठ्या प्रमाणात होतंय त्यावेळेला ती पाण्याबरोबर वाहून जातात आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या वजनावरती येतोय. ज्या जमिनीमध्ये मिनरल्स व्हॅल्यू म्हणजे क्षारयुक्त जी माती आहे, ज्या जमिनीची क्षारता ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतोय, EC म्हणतोय, तो EC जर जास्त असला तर त्या जमिनीमध्ये आपण जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतोय मग ते कोणत्याही स्वरूपामधला असेल, ते त्या जमिनीमध्ये ब्लॉक स्वरूपामध्ये किंवा प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये जात आहे आणि त्याचा परिणाम सुद्धा तुमच्या उत्पादकतेवरती होतोय. म्हणजे ही तीन मुख्य कारणं जर आपण तपासून बघितली तर आपल्याकडचं पर्जन्यमान आणि दिलेला रासायनिक खतांचा डोस हा तुमच्या प्लॉटमधून मोठ्या प्रमाणात बाहेर लीच आउट होऊन जात असतोय किंवा त्या पाण्याबरोबर ते मिनरल्स व्हॅल्यू जात असते, त्याचा परिणाम तुमच्या वजनावरती येत असतोय. आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं नियोजन जर योग्य पद्धतीनं करायचं असेल किंवा आपल्याकडचं वजन चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळायला पाहिजेत, ह्याच्यासाठी पाटपाण्याचा शेतकरी असेल किंवा जे ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून फर्टिगेशन करतात आणि fertilizer चा कंटेंट त्या माध्यमातून देतात, त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं लागेल. आपल्याकडं निसर्ग जरी आपल्या विरुद्ध जर काम करत असेल पण त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला साध्य करता येऊ शकतात किंवा त्यामध्ये काही एक सायंटिफिक रिझन असणारं जे काय नियोजन आहे ते जर आपण योग्य पद्धतीने ॲप्लिकेबल केलं तर 100% आपल्याकडची उत्पादकता थोडीफार तरी वाढू शकते. ह्याच्यामध्ये काय बदल करावे लागतात? जो शेतकरी पाटपाण्याचा आहे त्या शेतकऱ्यानं काय करायचं की रासायनिक खतांचा ज्या वेळेला आपण शेवटचा डोस देतोय, जो आपण मिरगी डोस म्हणतोय किंवा पावसाळी डोस म्हणतोय, तो सर्वसाधारण जून महिना अखेरला हा दिला जातोय आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोणतंही व्यवस्थापन करत नाही. ह्याच्यामध्ये एक गोष्ट करायची की तुम्ही MOPचं जे द्रावण आहे, म्युरेट ऑफ पोटॅश सारखा घटक जो आहे तो तुम्ही वॉटर सोल्युबलमध्ये कन्व्हर्ट करायचा, त्याला सल्फ्युरिक ऍसिडची व्हॅलन्सी द्यायची. 10 किलो MOP घेतला, 10 किलो MOP घेतला, जे आपल्याकडे व्हाईट पोटॅश मिळतंय ते व्हाईट पोटॅश घ्यायचं, ते पाण्यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचं आणि विरघळल्यानंतर त्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड अर्धा लिटर टाकायचं. हे अर्धा लिटर टाकल्याच्या नंतर तुमचा कंटेंट जो आहे तो पोटॅशियम सल्फेटमध्ये कन्व्हर्ट होतोय आणि हा पोटॅशियम सल्फेट तुम्ही तुमच्या पाटपाण्याबरोबर ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये पर्जन्यमान ज्या वेळेला जास्त होतंय किंवा उघडीपीचा कालावधी असतोय, अशा दरम्यान तुम्ही एक सरी आड करून, मी काय बोलतोय बघा, एक सरी आड करून त्या पद्धतीने ते पाणी 200 लिटरचं द्रावण तयार करायचं आणि ते फर्टिगेशनच्या माध्यमातून द्यायचं. त्यामुळे काय होतंय, पोटॅशचं अपटेक मोठ्या प्रमाणात होत आहे आणि जे लीच आउट होऊन जाण्याचं जे प्रमाण असतंय त्याच्यामध्ये नायट्रोजन असेल, तुमचा जो काय पोटॅशियम असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल आणि मायक्रोन्युट्रिएंट्सची जेही घटक आपण जमिनीमध्ये टाकत असतोय ती पाण्याबरोबर मोठ्या प्रमाणात वाहून जात असतात. फॉस्फरस सारखा घटक स्टेबल कंडिशनमध्ये राहतोय किंवा पोटॅशियम सुद्धा बऱ्याच अंशाने स्टेबल कंडिशनमध्ये राहतोय, पण लीच आउट होऊन जाण्याचं जे प्रमाण आहे ते जास्तीचं राहतंय. त्यामुळं ह्या पूर्ण रासायनिक खतांच्या व्यवस्थापनामधला पोटॅशियम हा एक किंग एलिमेंट असतोय. मी काय बोलतोय, प्रत्येक मुद्दा अगदी व्यवस्थित पद्धतीने सांगतोय की जो किंग एलिमेंट आहे किंवा जो न्यूट्रिएंट आपण आपल्या जमिनीमध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीने देतोय त्याच्यामधला पोटॅशियम हा मुख्य घटक असतोय आणि वजनाच्या हिशोबाने आपल्याला तो कंटेंट जर ह्या पद्धतीने दिला, तुम्ही 2 ते 3 ऍप्लिकेशन जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जो शेतकरी ह्या पद्धतीने व्यवस्थापन करेल 100% त्याच्याकडचं उत्पादन हे वाढू शकतंय. अशा वेळेला एक गोष्ट अजून त्याच्यामध्ये प्लसमध्ये करायची की त्याच्यामध्ये 1 ते 2 किलो मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं. ज्या वेळेला 48 तास त्या द्रावणाला पूर्ण होतात त्यावेळेला त्याच्यामध्ये 2 किलो मॅग्नेशियम सल्फेट टाकायचं, ते द्रावण पूर्ण ढवळून घ्यायचं आणि तुम्ही पाटपाण्याचे शेतकरी असाल तर एक सरी आड ह्या पद्धतीने ते फोर्टिगेशन 200 लिटरचं कल्चर तुमच्या प्लॉटमध्ये सोडून द्यायचं. ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये उघडीप असते, तुमच्याकडे जमिनीमध्ये ओल असू द्या अगर नसू द्या, तुम्ही ते ऍप्लिकेशन द्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं तर तुमच्या प्लॉटमधून जे आपल्याकडे वजन कमी येणारं जे असतंय ते अतिशय चांगल्या पद्धतीचं येऊ शकतंय. ह्याच्या पाठीमागचं एक मुख्य कारण सांगतो.
जे आपण रासायनिक खतांच्या मध्ये बेसल डोस असेल, बाळभरणी असेल, मोठी भरणी असेल, मिरगी डोस असेल, हे व्यवस्थापन आपण जरी करत असलो तरी सुद्धा पावसाळ्यामधल्या पर्जन्यमानातून पोटॅशियम हा लीच आउट होऊन मोठ्या प्रमाणात जात असतोय आणि त्याचा परिणाम आपल्या टनेजवरती होत असतोय. आणि हे ऍप्लिकेशन तुम्ही अशा पद्धतीने जर दिलं 100% आपल्याकडचं टनेज हे कॉन्स्टंट राहतंय किंवा ते वाढू शकतंय, त्याच्यामध्ये तूट येत नाही किंवा घट येत नाही. आपल्याकडे पर्जन्यमान किती होऊ द्या, अशा पद्धतीचं एक 2 ते 3 ऍप्लिकेशन जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्याकडे नदीचं पाणी असतंय त्या ठिकाणचा विद्युत प्रवाह खंडित केला जातोय किंवा बंद केला जातोय, त्या ठिकाणी आपल्याला हे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन बऱ्याच शेतकऱ्यांना करता येत नाही. पण ज्यांच्याकडे विहिरीचं पाणी आहे किंवा ओढ्याचं पाणी असतंय, ज्यांच्याकडे विद्युत प्रवाह अगदी योग्य पद्धतीने चालू असतोय, अशा शेतकऱ्यांनी ह्या पद्धतीचं जरी नियोजन केलं 100% तुमच्याकडचे रिझल्ट हे चांगल्या पद्धतीचे येऊ शकतात. माझे काही वॉटर सोल्युबल ग्रेडमधली जी fertilizer आहेत त्याचं आपण हार्ड fertilizer चं रूपांतर वॉटर सोल्युबलमध्ये कशा पद्धतीने करायचं त्याचे काही व्हिडिओ दिलेले आहेत आणि ती ॲप्लिकेशन तुम्ही आलटून पालटून जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ती जर व्यवस्थित पद्धतीने मॅनेज केली 100% सांगतो शेतकरी मित्र, तुमच्याकडचं वजन हे कमी येऊ शकत नाही, ते वाढू शकत आहे 100%. अशा पद्धतीने थोडंसं पावसाळ्याच्या हंगामामध्ये जे आपल्याकडं लीच आउट होऊन जाणारी जी fertilizer असतात ती आपल्याला अशा पद्धतीने मेंटेन करता येऊ शकतात आणि पिकाकडून ती मोठ्या प्रमाणात अपटेक झाल्याच्या नंतर ते टनेजमध्ये 100% कन्वर्ट करू शकताय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल व्हिडिओ देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला ह्या नॉलेजची गरज आहे. त्यासाठी माझे जेही व्हिडिओ बघितले जातात ते आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुकचे ग्रुप असतील किंवा जेही इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, ह्या माध्यमातून ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्यासाठी शेअर करायचे आहेत. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.